श्रीमद परमहंस परिवाजकाचार्य परमपूजनीय सद्गुरू डॉक्टर सुमंत शमजी महाराज श्री स्वामी सखा यांचा ब्रह्मावतूत महोत्सव सोहळा व दत्तयात सोमवार दिनांक एकोणावीस दोन एक दोन हजार चोवीस ते बुधवार एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी श्री एकमुखी दत्त मंदिर पटांगण रामतीर्थ गंगाघाट या ठिकाणी होणार आहे याची पत्रकार परिषद सचिन ढिकले नारायण गायकवाड पुष्कर अवधूत गिरीश कोठुळे अजय सोनवणे प्रशांत करपे सुभाष पिंगळे व स्वामी मित्र मेळा चॅरिटेबल ट्रस्ट मखमाला आश्रम नाशिक यांच्या वतीने घेण्यात आलाय नमस्कार नाशिककर दिनांक एकोणावीस वीस आणि एकवीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी डॉक्टर सुमंताश्रमजी महाराज म्हणजेच नाशिककर ज्यांना स्वामी साखा या नावाने ओळखतात त्यांचा ब्रह्मावधू सोहळा व दत्त याग असा हा कार्यक्रम स्वामी मित्रमेळा नाशिक यांनी आयोजित केलेला आहे दत्तपटांगण एकमुखी दत्त पटांगण जे आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार एक आहे एकोणावीस तारखेला गंगापूजन होईल स्वामी साखांच्या हस्ते वीस तारखेला एकमुखी दत्तचं पूजन होणार आहे स्वामी साखांच्या हस्ते आणि एकवीस तारखेला ब्रह्मावदूत सोहळा जो स्वामी सखा घेत आहे व पूर्ण होती हा कार्यक्रम होईल तसेच एकवीस तारखेला सकाळी सात ते नऊ या दरम्यान शोभायात्रा निघणार आहे काळाराम मंदिरपासून तर एकमुखी दत्त पटांगणापर्यंत त्या शोभायात्रेसही नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं असं नियोजन केलेलं आहे तरी मी सर्व स्वामी मित्रमेळा चॅरिटेबल ट्रस्ट गुरुपंचायतन संस्थान बदलापूर समर्थवाडी बदलापूर या सर्वांच्या वतीने मी सर्व नाशिककरांना नम्र आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाचा ब्रह्मावधूत सोहळा या कार्यक्रमाचा व दत्तयागाचा आनंद घ्यायचा आहे धन्यवाद नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्व नाशिककरांना मी आवाहन करतो की आत्ता स्वामी सुमंतास्तमजी महाराज म्हणजे ज्यांना नाशिककर स्वामी सखा म्हणून ओळखतात त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण दत्तयागाचं आणि त्यांचा ब्रह्मावधूत सोहळ्याचं आयोजन एकमुखी दत्त पटांगणात केलेले आहे तर ह्या कार्यक्रमासाठी आपण भारतभरातनं अनेक यती महाराजांना बोलवलेलं आहे तर त्यापैकी चैतन्यानंद सरस्वती कर्नाटक निर्मलानंद सरस्वती गुजरात रामानंद तीर्थ कलकत्ता आणि अमृताश्रमजी स्वामी महाराज बीड त्याचप्रमाणे मुकुंद महाराज सोनगीर यांच्या उपस्थित हा सर्व सोहळा होणार आहे असा सोहळा साधारण शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वी ह्या पटांगणात झाल्याची नोंद इतिहासामध्ये आहे तर या इतिहासाची पुनरावृत्ती आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्याची देही ह्याची डोळा बघण्याची संधी नाशिककरांना मिळणार आहे तर सर्व नाशिककरांना आम्ही स्वामी मेळा चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्वामी समर्थ संप्रदायवाडी बदलापूर यांच्याकडनं आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि दर्शनाचा लाभ घ्यावा कार्यक्रमासाठी